यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा भूगोल या विषयावरती 30 इम्पॉर्टंट असणारे प्रश्न पाहणार आहोत. यामध्ये आपण पोलीस भरती, तलाठी भरती, वनरक्षक भरती तसेच सर्व जेवढ्या काही सरळ सेवा असणार आहेत त्यासाठी इम्पॉर्टंट असणारे 30 प्रश्न या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. हे सर्वचे सर्व प्रश्न आपल्या स्टेट बोर्डच्या पुस्तकातील घेतलेले आहेत, त्यामुळे आपण याला स्टेट बोर्डचा ठोकळा देखील म्हणू शकतो. आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर मराठी नोकरी या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. त्या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्या PDF download करू शकता. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या सत्यशोधक अकॅडमी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, नागपूर या प्रशासकीय विभागात एकूण किती तालुके आहेत? मित्रांनो, यापूर्वी आपण एक व्हिडिओ घेतलेला आहे पहा डीपमध्ये, त्यामध्ये प्रत्येक विभाग, प्रशासकीय विभाग आणि त्यामध्ये असणारे तालुके आणि जिल्हे देखील आपण घेतलेले आहेत. तर आपल्याला प्रश्नाचं उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे कमेंट करून द्यायचं आहे. तर नागपूर या प्रशासकीय विभागामध्ये एकूण 64 तालुके आहेत. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होणार आहे. तर पहा, यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात राज्यातील सर्वोच्च शिखर कोणते आहे? म्हणजे एक प्रकारे काय प्रश्न विचारलाय की महाराष्ट्र राज्यातील सर्वात उंच शिखर कोणतं आहे? आपल्याला कधी कधी प्रश्न विचारला जातो की महाराष्ट्रातील सर्वात उंच बिंदू कोणता आहे. लक्षात ठेवा, बिंदू, शिखर, पर्वत असे जर शब्द आले किंवा सर्वात उंच ठिकाण तर ते आहे पर्याय क्रमांक 4. तर कळसुबाई हे जे आहे हे शिखर महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे. आणि महाराष्ट्रातील 1 ते 7 उंच शिखर याचा देखील आपण व्हिडिओ घेतलेला आहे, शॉर्ट्स व्हिडिओ, त्याची देखील लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर लक्षात ठेवायचे, आपल्याला कधी कधी उंचीवरती सुद्धा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर हा प्रश्न तुमच्यासाठी आहे की कळसुबाई शिखर जे आहे तर त्याची उंची किती मीटर आहे. यानंतर अजून एक प्रश्न आपल्याला विचारला जातो की जे कळसुबाई शिखर आहे तर ते कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे. लक्षात ठेवा, अजूनही विद्यार्थी कन्फ्युज होतात. काही विद्यार्थी सांगतात की कळसुबाई हे नाशिकमध्ये आहे, काही सांगतात की अहिल्यानगरमध्ये आहे. तर या प्रश्नाचं उत्तर काय आहे लक्षात ठेवा, अहिल्यानगर हा जो जिल्हा आहे तर यामध्ये येतं कळसुबाई शिखर, पण अहिल्यानगर आणि नाशिक या दोघांच्या बॉर्डरवरती आहे, पण मुख्य ठिकाण त्याचं अहिल्यानगरमध्ये येतं. पर्याय क्रमांक 4 आपलं या ठिकाणी उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, NDA, त्याला आपण नॅशनल डिफेन्स अकॅडमी म्हणतो, तर महाराष्ट्र राज्यामध्ये कोणत्या ठिकाणी स्थित आहे? आपल्याला यावरती 3 प्रश्न विचारले होते. NDA चा फुल फॉर्म एक विचारला जातो, दुसरी गोष्ट की NDA कोणत्या राज्यात आहे असं देखील विचारला जातो. जर सेंट्रल गव्हर्नमेंटची परीक्षा असेल तर त्यामध्ये NDA कोणत्या राज्यात आहे असं विचारलं जातं. आणि आपल्या राज्यातील पोलीस भरती वगैरे जेवढ्या काही स्पर्धा परीक्षा आहेत त्यासाठी NDA चा फुल फॉर्म आणि NDA कोणत्या जिल्ह्यात आहे असं विचारलं जातं. तर NDA जे आहे ते आहे पुणे या जिल्ह्यामध्ये आणि याचा फुल फॉर्म काय आहे, नॅशनल डिफेन्स अकॅडमी. पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर होईल.
चला, यानंतरचा प्रश्न आहे पहा, महाराष्ट्रात 1 जुलै 1998 रोजी कोणत्या जिल्ह्यांची निर्मिती झालेली आहे? ज्यावेळी महाराष्ट्र निर्माण झाला, निर्माण म्हणजे काय तर 1 मे 1960, तर महाराष्ट्रामध्ये त्यावेळी एकूण 26 जिल्हे होते. पण सध्या जर आपण 2025चा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये एकूण 36 जिल्हे आहेत. यामध्ये अजून एक प्रश्न विचारला जातो की महाराष्ट्रातील सर्वात नवीन जिल्हा कोणता आहे? लक्षात ठेवा, सर्वात नवीन जिल्हा आहे पालघर. पण या ठिकाणी प्रश्न काय विचारलाय की 1 जुलै 1998 मध्ये कोणत्या जिल्ह्यांची निर्मिती झाली? तर या दिवशी झालेली आहे दोन जिल्हे आहेत, नंदुरबार आणि वाशिम हे जे दोन जिल्हे आहेत यांची निर्मिती जी आहे ही 1 जुलै 1998 ला झालेली आहे. आपण लवकरच एक व्हिडिओ घेऊया, त्यामध्ये प्रत्येक जिल्हा आणि त्याची स्थापना देखील आपण घेणार आहोत, म्हणजे आपल्याला परीक्षेसाठी एकतरी मार्क हा नक्की मिळून जाईल. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न पाचवा आहे, छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की औरंगाबाद हे जे नाव आहे तर हे नाव बदलून छत्रपती संभाजीनगर असं करण्यात आलेलं आहे आणि येणाऱ्या सर्व परीक्षेमध्ये छत्रपती संभाजीनगर असाच उल्लेख येणार आहे. तर हा जो एक विभाग आहे यामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा असणारा जो जिल्हा आहे तो आहे बीड जिल्हा. पर्याय क्रमांक 2 आपलं या ठिकाणी उत्तर होईल. या ठिकाणी अजून एक प्रश्न विचारला जातो की क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा प्रशासकीय विभाग कोणता आहे? तर लक्षात ठेवा कोणता आहे हे मला आपण कमेंट करून सांगा, कारण यापूर्वी आपण एक विभागावरती व्हिडिओ देखील घेतलेला आहे. या ठिकाणी उत्तर काय असणार आहे आपलं? पर्याय क्रमांक 2. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये अजून एक प्रश्न विचारला जातो की एकूण किती जिल्हे आहेत? लक्षात ठेवायचे 8 जिल्हे आहेत संभाजीनगर या प्रशासकीय विभागामध्ये. यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न सहावा, महाराष्ट्रात सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प डॅश येथे आहे. आपल्याला काय विचारलंय की सर्वात मोठा राज्यातील सौर ऊर्जा प्रकल्प, आणि हा जो आहे तर हा साक्री या ठिकाणी स्थित आहे. ऑप्शन क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. तर हे जे साक्री ठिकाण आहे हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे याचं आपल्याला उत्तर कमेंट करून द्यायचं आहे. मित्रांनो, कमेंट मी यासाठी करा म्हणतो की आपलं थोडंसं अजून प्रश्नामध्ये भर पडू शकते. चला, प्रश्न सातवा आहे, महाराष्ट्रात संत तुकाराम वनग्राम योजना केव्हा सुरू करण्यात आली? या ठिकाणी एक योजनेचं नाव आहे पहा, संत तुकाराम वनग्राम योजना. तर या योजनेची सुरुवात कधी झालेली आहे? वनरक्षक भरती जे करतात ना विद्यार्थी, तर त्यांच्यासाठी हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट असणार आहे. तर संत तुकाराम वनग्राम योजना ही आपल्या राज्यामध्ये झाली आहे 26 नोव्हेंबर 2006 रोजी सुरू. पर्याय क्रमांक 4 आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होणार आहे. चला, यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय हरित क्रांतीचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? हा प्रश्न आतापर्यंत आपल्याला विचारात जर घेतलं तर 2018 ते 2024 पर्यंत या 7 ते 8 वर्षामध्ये हा प्रश्न आपल्याला 10 वेळापेक्षा जास्त विचारण्यात आलेला आहे. प्रश्न काय आहे, भारतीय हरित क्रांतीचे जनक म्हणून कोणाला ओळखलं जातं? तर हे ओळखलं जातं पर्याय क्रमांक 3, तर MS Swaminathan यांना ओळखलं जातं पहा भारतीय हरित क्रांतीचे जनक म्हणून. पर्याय क्रमांक 3 आपलं या ठिकाणी उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे पहा, मान्सूनच्या 4 महिन्यात वर्षभरातील पर्जन्यापैकी किती टक्के पाऊस हा महाराष्ट्र राज्यामध्ये पडतो? यामध्ये आपण जे 30 प्रश्न घेतलेले आहेत ते सर्वच्या सर्व प्रश्न मित्रांनो आपण महाराष्ट्र राज्याचा जो भूगोल आहे त्याविषयी आधारित घेतलेले आहेत. आपण यावरती इतिहास सगळ्या गोष्टींचे असे एक एक करून प्रश्न घेणार आहोत. तर मान्सूनच्या 4 महिन्यात वर्षभरातील जेवढा काही पर्जन्य पडतो त्यापैकी किती टक्के पर्जन्य म्हणजे पाऊस जो आहे तो महाराष्ट्र राज्यामध्ये पडतो? तर या ठिकाणी आपलं उत्तर काय होणार आहे? पर्याय क्रमांक 2, तर 80% जो पाऊस आहे हा 4 महिन्यात वर्षभरात जेवढा काही पाऊस पडतो त्यापैकी 80% पाऊस हा फक्त आणि फक्त महाराष्ट्र राज्यामध्ये पडतो. पर्याय 2 आपलं या ठिकाणी उत्तर होईल. चला, यानंतरचा प्रश्न आहे, वाघ हा भारताचा राष्ट्रीय प्राणी म्हणून केव्हा मान्यता देण्यात आली? तत्पूर्वी आपल्याला एक प्रश्न तयार होतो की भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? तर लक्षात ठेवा, भारताचा राष्ट्रीय प्राणी आहे वाघ. पण या ठिकाणी प्रश्न काय विचारलाय की राष्ट्रीय प्राणी म्हणून त्याला केव्हा मान्यता देण्यात आलेली आहे? तर या ठिकाणी उत्तर असणार आहे आपलं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4, तर 1972 हे जे वर्ष आहे तर या वर्षी वाघाला भारताचा राष्ट्रीय प्राणी म्हणून मान्यता देण्यात आलेली आहे. यावरती महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता आहे? लक्षात ठेवा, महाराष्ट्राचा राज्य प्राणी आहे शेकरू. यावरती आपल्याला 3 प्रश्न विचारले जातात. तर शेकरू हा कोणत्या वर्गातील प्राणी आहे? तर शेकरू हा खार वर्गातील प्राणी आहे. दुसरा प्रश्न यावरती विचारला जातो की शेकरू कोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त आढळतो? तर पुणे जिल्ह्यामध्ये. आणि तिसरा प्रश्न विचारला जातो की कोणत्या अभयारण्यामध्ये आढळतो? तर भीमाशंकर जे आहे तर त्यामध्ये शेकरू हा प्राणी आपल्याला जास्त प्रमाणात आढळून येतो. पण या प्रश्नाचं उत्तर काय होणार आहे? ऑप्शन क्रमांक 4. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वाधिक दूध उत्पादन जिल्हा कोणता आहे? पहा, दूध उत्पादन करणारा जिल्हा आपल्या राज्यातील कोणता आहे? आणि तो आहे कोल्हापूर. पर्याय क्रमांक 4 आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होणार आहे. मित्रांनो, हे काही आपल्या महाराष्ट्रामधील 36 जिल्हे आहेत, तर त्या आपण प्रत्येक जिल्ह्यावरती डिटेल्समध्ये काही आपण व्हिडिओज देखील घेतलेले आहेत. त्या 36च्या 36 जिल्ह्यांच्या लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लवकरच देऊन टाकेल. म्हणजे आपल्याला ज्या ज्या जिल्ह्यामध्ये आपण फॉर्म भरता त्या जिल्ह्याची पूर्ण माहिती असणं गरजेचं आहे, कारण त्या जिल्ह्यावरती सुद्धा आपल्याला खूप सारे प्रश्न विचारले जातात. या ठिकाणी प्रश्न लक्षात ठेवा, महाराष्ट्रातील सर्वाधिक दूध उत्पादन करणारा जिल्हा कोणता आहे? तर तो आहे कोल्हापूर. चला, यानंतरचा प्रश्न काय आहे? महाराष्ट्रातील सर्वात लांब पश्चिम वाहिनी नदी कोणती आहे? ज्यावेळी असा प्रश्न विचारला जातो सर्वात लांब पश्चिम वाहिनी नदी, ज्या ज्या ठिकाणी पश्चिम येईल तर त्या ठिकाणी तापी नदीचा उल्लेख हा खूप वेळा करण्यात आलेला आहे. तर तापी नदी जी आहे ही आपल्या महाराष्ट्रातील सर्वात लांब असणारी पश्चिम वाहिनी नदी आहे. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या ठिकाणी उत्तर होईल. चला, यानंतरचा प्रश्न पहा, औंढा नागनाथ हे ज्योतिर्लिंग कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? आपल्या भारतामध्ये एकूण 12 ज्योतिर्लिंग आहेत. त्या 12 ज्योतिर्लिंग कशा आहेत पहा, लक्षात ठेवा, भारतामध्ये किती आहेत? 12. त्यापैकी महाराष्ट्र राज्यामध्ये येतात 5. तर कोणकोणते आहेत याचे नाव मला सुद्धा खूप कमेंट करून सांगा, म्हणजे त्या ठिकाणी सुद्धा आपला थोडासा नॉलेजमध्ये भर पडेल.
पण या ठिकाणी औंढा नागनाथ जे आहे ना, तर यावरती प्रश्न आपल्याला खूप वेळा विचारण्यात आला आहे. औंढा नागनाथ हे ज्योतिर्लिंग हिंगोली या जिल्ह्यामध्ये स्थित आहे, लक्षात ठेवा, पर्याय क्रमांक 2. पण आपल्याला बीड जिल्ह्यावर सुद्धा एक प्रश्न विचारला जातो की जे परळी वैजनाथ आहे, परळी वैजनाथ हे सुद्धा एक ज्योतिर्लिंग आहे आणि ते बीड या जिल्ह्यामधील परळी वैजनाथ या ठिकाणी स्थित आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होणार.
महाराष्ट्रातील सर्वात लांब पश्चिम वाहिनी नदी कोणती आहे? ज्यावेळी असा प्रश्न विचारला जातो सर्वात लांब पश्चिम वाहिनी नदी, ज्या ज्या ठिकाणी पश्चिम येईल तर त्या ठिकाणी तापी नदीचा उल्लेख हा खूप वेळा करण्यात आलेला आहे. तर तापी नदी जी आहे ही आपल्या महाराष्ट्रातील सर्वात लांब असणारी पश्चिम वाहिनी नदी आहे. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या ठिकाणी उत्तर होईल. चला यानंतरचा प्रश्न पहा. औंढा नागनाथ हे ज्योतिर्लिंग कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? आपल्या भारतामध्ये एकूण 12 ज्योतिर्लिंग आहेत. त्या 12 ज्योतिर्लिंग कसे आहेत पहा, लक्षात ठेवा. भारतामध्ये किती आहेत? 12. त्यापैकी महाराष्ट्र राज्यामध्ये येतात 5. तर कोणकोणते आहेत याचे नाव मला सुद्धा खूप कमेंट करून सांगा, म्हणजे त्या ठिकाणी सुद्धा आपला थोडासा नॉलेजमध्ये भर पडेल. पण या ठिकाणी औंढा नागनाथ जे आहे ना, तर यावरती प्रश्न आपल्याला खूप वेळा विचारण्यात आला आहे. औंढा नागनाथ हे ज्योतिर्लिंग हिंगोली या जिल्ह्यामध्ये स्थित आहे, लक्षात ठेवा, पर्याय क्रमांक 2. पण आपल्याला बीड जिल्ह्यावर सुद्धा एक प्रश्न विचारला जातो की जे परळी वैजनाथ आहे, परळी वैजनाथ हे सुद्धा एक ज्योतिर्लिंग आहे आणि ते बीड या जिल्ह्यामधील परळी वैजनाथ या ठिकाणी स्थित आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होणार आहे. चला तर यानंतरचा प्रश्न आहे, देशातील पहिले अरविंद मुक्त कृषी विद्यापीठ कधी स्थापन करण्यात आलेले आहे? हा प्रश्न मित्रांनो आपल्याला आतापर्यंत 4 वेळा विचारण्यात आलेला आहे. जेवढे काही विद्यापीठ आहेत त्यांची बदलण्यात आलेली नावं, त्यांची स्थापना यावर सुद्धा आपल्याला प्रश्न खूप वेळा विचारण्यात आलेला आहे. पण या ठिकाणी प्रश्न काय, पहिलं अरविंद मुक्त कृषी विद्यापीठ हे कधी स्थापन करण्यात आलं आहे? तर ते करण्यात आलेलं आहे पर्याय क्रमांक 3, तर 2013 या वर्षी स्थापन करण्यात आलं आहे. ऑप्शन क्रमांक 3 उत्तर होईल. चला प्रश्न क्रमांक 15 आहे, उत्तर सातपुडा पर्वत व दक्षिणेस सातमाळा अजिंठा डोंगरांनी डॅश खोरे मर्यादित झालेले आहे. हा प्रश्न आपल्याला नदी प्रणालीवर सुद्धा विचारला जातो, हा प्रश्न आपल्याला डोंगरावरती सुद्धा विचारला जातो. तर उत्तर सातपुडा पर्वत व दक्षिणेस सातमाळा अजिंठा डोंगररांगांनी कोणतं खोरं मर्यादित केलेलं आहे? आणि ते खोरं आहे तापी पूर्णा खोरं. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होणार आहे. चला प्रश्न क्रमांक 16 आहे, महाराष्ट्रातील सर्वात जास्त समुद्र किनारा कोणत्या जिल्ह्याला लाभलेला आहे? हा प्रश्न आत्तापर्यंत महाराष्ट्राच्या प्रमुख माहितीमध्ये हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. महाराष्ट्रातील असा कोणता जिल्हा आहे की त्या जिल्ह्याला सर्वात जास्त सागरी किनारा आहे? आणि तो जिल्हा आहे पर्याय क्रमांक 2, तर रत्नागिरी हा जो जिल्हा आहे याला सर्वात जास्त समुद्र किनारा लाभलेला आहे. ऑप्शन क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. तर मित्रांनो अजून एक तुमच्यासाठी प्रश्न विचारतो की महाराष्ट्रात एकूण असे किती जिल्हे आहेत की त्या जिल्ह्यांना सागरी किनारा म्हणजे समुद्र किनारा लागलेला आहे? आपल्याला हे उत्तर ज्या ज्यावेळी मी तुम्हाला कमेंटमध्ये प्रश्न विचारतो तर त्या ठिकाणी प्रश्नाचं म्हणजे प्रश्नाचा नंबर आणि त्यापुढं उत्तर असं लिहून कमेंट करत देत चालायचं आहे. पर्याय 2 आपलं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे पहा, महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या विभागात सर्वाधिक वने आढळून येतात? आपल्याला प्रश्न अजून विचारला जातो की खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक जास्त वनक्षेत्र आहे. मित्रांनो लक्षात ठेवायचे, तसं तर लातूर उत्तर आहे, पण खालीलपैकी असा जर शब्द आला तर या ठिकाणी आपलं पूर्ण प्रश्न चेंज होतो. खालीलपैकीचा अर्थ काय असतो की जे 4 ऑप्शन दिलेले आहेत त्यांच्यापैकी हा प्रश्न विचारलेला आहे. काही काही विद्यार्थी आपल्याला उत्तर डायरेक्ट देतात. मी यापूर्वी एक प्रश्न विचारला होता की खालीलपैकी कोणत्या राज्याला सर्वात जास्त सागरी किनारा आहे, तर त्या ठिकाणी म्हणजे लांबीचा समुद्र किनारा आहे. तर मी त्यामध्ये गुजरात हे ऑप्शन ॲड केलंच नव्हतं, पण काही विद्यार्थी कमेंट करून सांगतात की गुजरातला आहे. हो, मान्य आहे गुजरातला आहे, पण त्यामध्ये खालीलपैकी असा शब्द दिला होता, म्हणजे ऑप्शनमधीलच कोणता असं उत्तर असणार आहे ते आपल्याला सांगायचं होतं. तसंच या ठिकाणी काय आहे, महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या विभागात सर्वाधिक वने आहेत, तर तो विभाग आहे पर्याय क्रमांक 4, तर नागपूर विभाग. ऑप्शन 4 या ठिकाणी उत्तर होईल. चला यानंतरचा प्रश्न आहे, चांगदेव, सुपनदेव, उपनदेव, नाझरदेव हे गरम पाण्याचे झरे आहेत, ते कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहेत? हा प्रश्न आपल्याला 2018ला विचारलाय, 2023ला विचारलाय आणि 2024ला सुद्धा विचारलेला आहे. तर या ठिकाणी आपल्याला गरम पाण्याचे झरे दिले आहेत, चांगदेव, सुपनदेव, उपनदेव आणि नाझरदेव. तर हे जे आहेत तर हे जळगाव या जिल्ह्यामध्ये स्थित असणारे गरम पाण्याचे झरे आहेत. पर्याय 1 आपलं या ठिकाणी उत्तर होईल. चला प्रश्न क्रमांक 19 आहे, महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या प्रदेशात सर्वाधिक प्रमाण जैवविविधता आढळते? सर्वाधिक प्रमाणात जैवविविधता आढळणारा प्रदेश कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पहा ऑप्शन क्रमांक 2, तर पश्चिम घाट जो आहे हा आपल्या राज्यातील असा एक प्रदेश आहे की त्यामध्ये सर्वात जास्त जैविक विविधता आपल्याला आढळून येते. पर्याय 2 या ठिकाणी उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 20 आहे, खालीलपैकी कोणत्या नदीचा उगम हा महाबळेश्वर या ठिकाणी होतो? आपल्याला जेवढ्या काही महाराष्ट्रातील महत्त्वाच्या नद्या आहेत आणि त्यांचा उगमस्थान आहे त्यावरती सुद्धा आपण एक व्हिडिओ घेतलेला आहे, कारण प्रत्येक परीक्षेमध्ये आपल्याला नदी आणि तिचं उगमस्थान हे विचारलं जातं नदी प्रणाली या विभागामध्ये, आणि आपल्याला भूगोलामध्ये हा फिक्स म्हणजे फिक्स प्रश्न पडतोच. तर कोणत्या नदीचं उगमस्थान हे महाबळेश्वर या ठिकाणी आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, तर वरीलपैकी सर्व. म्हणजे लक्षात ठेवा, कृष्णा नदीचं उगमस्थान महाबळेश्वर, कोयना नदीचं उगमस्थान महाबळेश्वर आणि सावित्री नदीचं उगमस्थान सुद्धा महाबळेश्वर आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक 4 आपलं या ठिकाणी उत्तर आहे. चला यानंतरचा प्रश्न आहे, राष्ट्रीय महिला शेतकरी दिन कधी साजरा केला जातो? राष्ट्रीय महिला शेतकरी दिन आपल्याला दिनविशेष हा जो विभाग आहे ना मित्रांनो, घटक आहे, खूप महत्त्वाचा आहे, कारण आपल्याला यावरती हमेशा प्रश्न, कोणतीही परीक्षा असेल तर प्रश्न विचारला जातो. त्यामुळे आपण काय केलंय की जागतिक दिनविशेष आणि राष्ट्रीय दिनविशेष जे आहेत त्यांचे काही व्हिडिओज घेतलेले आहेत, त्यांच्या लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. तर राष्ट्रीय महिला शेतकरी दिन हा जो आहे हा 15 ऑक्टोबर या दिवशी साजरा केला जातो. पर्याय क्रमांक 2 आपलं या ठिकाणी उत्तर होणार आहे.
चला, प्रश्न क्रमांक 22 आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात लहान प्रशासकीय विभाग कोणता आहे? या ठिकाणी परत आपल्याला दोन प्रश्न विचारले जातात विभागावरती. क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा आणि क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान विभाग कोणते आहेत असे प्रश्न विचारले जातात. तर या ठिकाणी प्रश्न काय विचारलाय की सर्वात लहान प्रशासकीय विभाग कोणता आहे, तर तो असणार आहे पहा ऑप्शन क्रमांक 1, तर कोकण हा सर्वात लहान प्रशासकीय विभाग आहे क्षेत्रफळाच्या दृष्टीने. चला, प्रश्न यानंतरचा आहे, गाळाच्या मृदेचे प्रमाण खालीलपैकी कोणत्या खोऱ्यात सर्वात जास्त आहे? गाळाची मृदा याचं जे प्रमाण आहे हे कोणत्या खोऱ्यामध्ये जास्त प्रमाणात आढळून येतं? या ठिकाणी उत्तर होणार आहे आपलं तापी नदी खोरे. या खोऱ्यामध्ये सर्वात जास्त गाळाचं प्रमाण जे आहे म्हणजे गाळाच्या मृदेचं प्रमाण हे आपल्याला दिसून येतं. ऑप्शन 4 या ठिकाणी उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 24, महाराष्ट्र पठाराने महाराष्ट्राचा किती टक्के भूभाग व्यापून घेतलेला आहे? या ठिकाणी लक्षात ठेवा, महाराष्ट्र पठार म्हणजे पूर्ण महाराष्ट्र नाही, तर महाराष्ट्र पठार हा एक घटक आहे, तर याचा काही विभाग दुसऱ्या राज्यामध्ये सुद्धा आपल्याला आढळून येतो. तर महाराष्ट्र पठाराने महाराष्ट्र राज्याचा किती टक्के भाग व्यापून घेतलेला आहे? तर जवळपास 90% भाग जो आहे तो महाराष्ट्राचा व्यापलेला आहे. पर्याय 4 या ठिकाणी उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, अतिपर्जन्याच्या प्रदेशात खालीलपैकी कोणती मृदा आढळते? हा देखील प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे. ज्या ठिकाणी सर्वात जास्त पाऊस पडतो अशा प्रदेशामध्ये कोणत्या प्रकारची माती म्हणजे मृदा आपल्याला आढळून येते? तर त्या ठिकाणी पावसामुळे जी मृदा आहे तर ही जांभी मृदा आपल्याला आढळून येत असते. पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 26 आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीने डॅश सर्वात लहान व डॅश सर्वात मोठा जिल्हा आहे. आपण पाठीमागच्या प्रश्नामध्ये पाहिलं बा, त्या ठिकाणी आपल्याला विचारलं होतं विभागावरती. या ठिकाणी जो प्रश्न आहे तो आपण घेत आहोत जिल्ह्यावरती. तर क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान जिल्हा आणि सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? लक्षात ठेवा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान जो जिल्हा आहे तर तो जिल्हा आहे मुंबई शहर. या ठिकाणी उत्तर हे एक देख आहे. आणि दुसरं जे आहे सर्वात मोठा जिल्हा जो आहे तो आहे अहिल्यानगर, म्हणजेच पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 27 आहे, महाराष्ट्राच्या वायव्येस खंबातच्या आखातात मुंबई हाय या ठिकाणी खनिज तेलाचा साठा कोणत्या वर्षी आपल्याला साठळला? हा प्रश्न मित्रांनो खूप इम्पॉर्टंट आहे. पहा, महाराष्ट्राच्या वायव्येस खंबाताच्या आखातामध्ये मुंबई हाय जे आहे या ठिकाणी एक खनिज तेलाचा साठा आढळला, तर ते वर्ष कोणतं होतं? तर उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक 4, तर 1973 या वर्षी खंबातच्या आखातामध्ये जो मुंबई हाय या ठिकाणी खनिजाचा तेला साठा जो आहे तो सापडला होता. पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, महाराष्ट्रात हिमरू शालींचे उत्पादन कोणत्या शहरात केले जाते? हा प्रश्न आपल्याला विचारण्यात आला होता पहा संभाजीनगर या जिल्ह्यासाठी. हा प्रश्न आपल्याला धाराशिवसाठी सुद्धा विचारण्यात आला होता. या ठिकाणी उत्तर देखील आहे याचं पर्याय क्रमांक 2, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये किंवा या शहरामध्ये महाराष्ट्रात आपलं महत्त्वाचं एक उत्पादन आहे हिमरू शाली, त्या बनवल्या जातात. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर आहे.
चला, प्रश्न यानंतरचा आहे प्रश्न क्रमांक 29, महाराष्ट्रातील 52 दरवाजाचे शहर म्हणून कोणते शहर ओळखले जाते? आत्तापर्यंत हा प्रश्न आपल्याला 10 ते 12 वेळा सुद्धा विचारण्यात आलेला आहे. 52 दरवाजाचे शहर म्हणून छत्रपती संभाजीनगर या शहराला ओळखलं जातं. पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी उत्तर होईल. मित्रांनो,